आपला किती दिवस अंत पाहिलेला आहे हे सर्व आपल्याला माहिती आहे.
हा
आणि लाल बावटा म्हणतो की जोपर्यंत भाषणपेक्षा रेशन कागदावरती येत नाही तोपर्यंत आपण काही त्याला महत्व देत नाही.
नाही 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 करायचं. तसं मी चार वाजता सांगतो.
तो आहे का स्पीकरवाला?
परंतु आपल्या उपस्थित असलेल्या सर्व भगिनींना मला सांगायला थोडासा आनंद होतोय, पूर्ण झालेला नाही अजून,
त्याला वाढवून आवाज म्हणा, कोणीच तर नाही म्हणा इथे. सांग वाढव म्हणा. होईल.
हो, लय वाढू नका, थोडं वाढवा.
अबे
लय नका वाढू.
थोडासाच आनंद जो झालेला आहे तो यासाठी झालेला आहे की विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे.
आपलंच राज्य आहे, साहेब कोण आहे म्हणा तिथे?
तिकडून आलंय साहेब. हो, ते तिकडून आले, तिकडून यायले, ते आवाज कमी करा.
राज्याचे आरोग्यमंत्री कोण आहेत आपले?
कुत्र चालायले.
तानाजी सावंत. आणि अर्थमंत्री अजित दादा. कोणत्या साडीवाले?
गुलाबी गुलाबी साडीवाले, गुलाबी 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 गुलाबी
हा, कोणती? गुलाबी साडी. आपण मी कृती समितीच्या सर्व नेत्यांना विनंती करणार आहे आणि आपल्या आशाताईंची पण महाराष्ट्रातल्या सगळ्यांची मागणी आहे की महाराष्ट्रातल्या सर्व आशाताईंची साडी किंवा त्याचा जो कलर असेल तो आता गुलाबीच झाला पाहिजे, ही मागणी आपण करूया. कारण आता आपली ओळख दिली दादांनी आपल्याला. मला वाटतं आता ही ओळख पुसायची.
नाही.
आपण यावर्षी कृती समितीने एक पत्र देऊया की महाराष्ट्रामध्ये सर्व आशाताईंची साडी गुलाबीच राहील. मान्य आहे सर्वांना? मी कृती समितीच्या नेत्यांना विनंती करतो, कारण आता ही एक ओळख आपल्या संघर्षातून पण झाली आहे आणि आपल्या आशांची पण मागणी आहे. जिल्हा बदलला की साडी बदलते, हे काय आपली ओळख तयार होत आणि गटप्रवर्तकांची तर अवस्था त्यापेक्षा वाईट, तो शब्द पण कठीण आणि कामही कठीण. म्हणून जसं संपूर्ण आशांना गुलाबी साडी द्याल त्याच पद्धतीने गटप्रवर्तकांचा सुद्धा गणवेश एकच रंगात पूर्ण महाराष्ट्राचा करावा असं आपण लेखी पत्र आपण आज त्यांना द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे ना. भगिनींनो, आपला आजचा दिवस अतिशय महत्वाचा यासाठी पण आहे. संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी आपण पाहिलं की त्या ताईंना कार्यमुक्तीच्या बाबत त्यांनी प्रक्रिया थांबवलेली होती, परंतु काल त्यांनी पुन्हा पत्र काढलेले त्या आयुक्ताने. त्या आयुक्ताचं डोकं काही ठिकाणावर दिसत नाही, त्याला फक्त गुलाबी साडी दिसायला लागलेली दादांसारखी. दादांचा आज काय होईल पाहू आपण, पण पहिले त्या आयुक्त साहेबांचं पाहावं लागेल. त्यांनी परत सांगितलं आता की ज्या कार्यमुक्त करण्यासाठी आम्ही सांगितलं होतं, बोलवलं होतं, त्यांना सोडून तीनशे एकोणसत्तर आशांच्या जागेवरती तीन तारखेपर्यंत अर्ज मागवत आहे आणि त्याची खुलकुमी आहे तीन तारखेपर्यंत म्हणजे सोमवारपर्यंत. परंतु आपला निर्धार आहे या संप काळात ज्या ज्या आशाताई गटप्रवर्तक संपामध्ये शंभर टक्के सहभागी आहेत अशा एकही आशाताईला आपण कामावरून कमी होऊ देणार नाही आणि हे सर्व षडयंत्र उधळून.
आपले सगळ्यांचे लाडके शरदचंद्र जाधव साहेब आज इथे आलेले आहेत. आता त्यांचं स्वागत करतो. आपण आता या या दिवशी काय बोललो मला सविस्तर.
म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की आज काय होतं ते पाहू आणि जेव्हा संपाच्या बाबतीत निर्णय घेऊ तेव्हा तो निर्णय केल्याशिवाय आम्ही संप सुद्धा मागं घेणार नाही. एकही ताईवरती अन्याय होता कामा नये हा इशारा कृती समितीच्या वतीने आम्ही देत आहोत. भगिनींनो, आपण सकाळपासून आणि गेले बावीसावा दिवस आज उरवलेला आहे. सर्वजण आपण वाट पाहत आहोत की आज काय होईल, उद्या काय होईल, परंतु आपल्याला गेल्या गुरुवारी म्हणजे आज शुक्रवार झाला, म्हणजे आठ दिवसापूर्वी राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांनी जे आपल्याला सांगितलं होतं की तुमचा विषय तीन मिटिंगांमध्ये आणि शुक्रवारपर्यंत चालू असलेल्या अधिवेशनामध्ये आम्ही हा विषय संपवू. हे तुम्हाला आम्ही गुरुवारी पण सांगितलं, शुक्रवारी पण सांगितलं होतं, सांगितलं सर्वांना. आणि म्हणून आम्ही शांतता का बाळगत होतो, का बाळगत आहोत की आपला विश्वास आहे की या देशामध्ये राजकारणी लोक खोटं बोलू शकतील, परंतु अधिकारी लोक काही खोटं बोलत नाही, कारण त्यांना काही निवडणुकीला उभं राहायचं नाही. आणि म्हणून आता आपल्या समोर प्रश्न असा आहे की आता आज शेवटचा दिवस विधानसभेचा आहे. त्या ठिकाणी अर्थ विषयावरती जी चर्चा चार दिवस विधानसभेमध्ये झाली त्या विषयावरती त्या ठिकाणी उत्तर द्यायचं काम राज्याचे आपले मुख्य असलेले अर्थमंत्री अजितदादा पवार विधानसभेमध्ये करतायत. ते अनेक प्रश्नांना उत्तर देत आहेत. आणि आता पाच मिनिटापूर्वी ते बोलता बोलता बोलून गेले की आमचं सरकार हे देणाऱ्याचं आहे. आणि देता देता म्हटलं की आम्ही आशांना देणार आहोत, अंगणवाडीला दिलं दिलं बोलले गेले त्यांच्याकडनं. दिलं गेल्यावरती बोलल्यावरती आपल्याला इथं पाठिंबा देऊन गेलेले आदरणीय बाळासाहेब थोरात, ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, यांनी त्यांना तिथंच टोकलेलं आहे. तुम्ही काय दिलेलं नाही, उन्हामध्ये आशा गटप्रवर्तक आझाद मैदानावर बसलेले आहेत असं बाळासाहेब थोरात त्या ठिकाणी बोलल्यावरती त्याच ठिकाणी राज्याच्या अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की आम्ही त्या संदर्भात आशा गटप्रवर्तकांच्या मोबदल्यावाढीच्या विषयी याच सभागृहामध्ये आजच मुख्यमंत्री स्वतः इथं येऊन घोषणा करणार आहेत. अशा प्रकारची दखल अशा प्रकारची दखल गुलाबी साडीची अर्थमंत्र्यांना घ्यायला भाग पाडलं. म्हणून सर्व गुलाबी साडीवाल्या आशाताईचं मनपूर्वक अभिनंदन. म्हणून आपला दिवस आजचा महत्वाचा आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आज आपण बाहेर इथून जाता कामा नये. आणि आज आपल्या या संघर्षाला साथ देण्यासाठी कृती समितीचे सर्व नेते, सर्व पदाधिकारी काम करतायत आणि आम्हाला अभिमान आहे, ज्यांनी पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ या महाराष्ट्रामध्ये योजना कर्मचाऱ्यांसाठी आयुष्य वेचलं ते कॉम्रेड एम ए पाटील यांनी कालही फोन करून सांगितलेलं आहे की आजचं जेवण कॉम्रेड एम ए पाटील आपल्याला सर्वांना जेवणाची व्यवस्था ते करतायत. त्यांचे सहकारी निलेश दातखिळे, डॉक्टर रासकर या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून सर्व आशा प्रवर्तकांची जेवणाची व्यवस्था कुठं आहे? इथंच होणार आहे. म्हणून सगळ्यांनी आपण मैदान सोडता कामा नये.
हा.